या रस्त्याची बुळबुळ ही जवळजवळ एकोणीसशे ऐंशीपासून सुरू आहे. एकोणीसशे नव्वदला ह्या रस्त्याला जागतिक बँकेच्या प्रकल्पातून पैसे मिळालेत आणि त्यावेळेस मलेशियन कंपनीने टेंडर घेतलं होतं. त्या कंपनीला इथून पळवून लावण्यात आलं आणि ते काम झालं नाही. पुढे हे काम राष्ट्रीय महामार्गाचं काम हे वर्ल्ड बँकेच्या प्रोजेक्टवरून झालं दोन हजार सहाला, तेही अर्धवट झालं आणि आज हे तिसऱ्यांदा टेंडर निघून देखील हे काम होत नाही आहे. या संदर्भामध्ये दोन हजार पंधराला मी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती की साईबाबांचा जन्मशताब्दी वर्ष येत, समाधी शताब्दी वर्ष येत आहे, या निमित्ताने हा रस्ता पूर्ण व्हावा म्हणून उच्च न्यायालयाने आदेश आदेश करून देखील हा रस्ता पूर्ण झाला नाही. बायपास हाही नाजूक परिस्थिती निर्माण झालेला आहे. आज टेंडर पहिलं टेंडर चारशे कोटीचं होतं, आता हे नऊशे कोटीचं टेंडर निघून देखील हा रस्ता जायचे ते आहे. यात राजकीय इच्छाशक्ती नाही किंवा कोणातरी या रस्त्यावरती असलेले जे काही आमदार खासदार असतील किंवा बाकी कोणी नेते असतील त्यांच्या कमिशनमध्ये हा रस्ता अडकलेला आहे असंच म्हणावं लागेल. आज कोपरगावपासून अहमद अहमदनगरला जायचं असेल तर कमीत कमी चार तास लागतात. इथून नाशिकला जाण्यासाठी आम्हाला एक तास लागतो आणि किंवा औरंगाबाद जाण्यासाठी एक तास लागतो. म्हणजे कोपरगाव, संगमनेर, राहता, शिर्डी ह्या सगळ्या तालुक्यांना औरंगाबादला किंवा नाशिकला कनेक्ट करणं सोपं होईल, कारण आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आम्हाला जाणं डिफिकल्ट झालेलं आहे. या राष्ट्रीय महामार्गावरती कुणाचंच लक्ष नाही ही खेदाची बाब आहे.